नमस्कार, UpMate या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण मुंबई उच्च न्यायालय यांच्या अंतर्गत जे खंडपीठ आहेत, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, नागपूर तसेच मुंबई या ऑफिसमध्ये शिपाई पदाची भरती निघालेली आहे. त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून ॲडला येणाऱ्या पुढील सर्व भरतींचे अपडेट्स तुम्हाला मिळून जातील. मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत एक शिपाई पदांची जवळपास 750 ते 800 पदांची जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये क्लर्कचे पण पोस्ट आहेत, स्टेनोग्राफरच्याही आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये पिऊन म्हणजे शिपाई पदाची संपूर्ण माहिती बघणार आहोत. सर्व PDF आपल्या Telegram channel टाकलेले आहेत, तिथून तुम्ही रीड करू शकता. Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी दिलेली आहे. वेबसाईटमध्ये त्यांनी दिले बघा, पहिली जी भरती आहे ही हायर ग्रेड स्टेनोग्राफरची आहे. ही लिंकसुद्धा मी कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट इथून अप्लाय करू शकता किंवा जाहिरात बघू शकता. सेकंड जी भरती आहे ही लोअर ग्रेड स्टेनोग्राफरची आहे. थर्ड जी जी आहे ही आहे क्लर्कची आणि फोर्थ जी आहे ही आहे पिऊनची, म्हणजे थोडक्यात ड्रायव्हरची आहे. ड्रायव्हरनंतर पिऊन हमालची आहे बघा. म्हणजे थोडक्यात काय की ड्रायव्हर आहे, पिऊन आहे, क्लर्क आहे, स्टेनोग्राफरचे दोन आहेत, हायर ग्रेड आणि लोअर ग्रेड. असे 4 ते 5 वॅकन्सीज मोठ्या अशा आलेल्या आहेत मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत. त्यातले आपण आज पाहणार आहोत पिऊनची. जाहिरातीमध्ये तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला संपूर्ण माहिती साधारणतः 16 पेजेसची जाहिरात आहे. त्यातले स्टेप बाय स्टेप तुम्ही जर वाचलत तर तुम्हालाही ती PDF वाचून तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. जास्त असं रॉकेट सायन्स काहीच नाही, फक्त संपूर्ण पेज जे आहे ह्या पेजमध्ये तुम्हाला एकूण एक शब्द वाचायचा आहे अर्ज करण्यापूर्वी. त्यानंतर तुम्ही अर्ज करायला घ्या. संपूर्ण PDF ही मराठी भाषेमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला वाचल्यानंतर क्लिअर होईल. परंतु प्रत्येक पेज हे या PDFमधलं महत्त्वाचं आहे. त्यामध्ये म्हटले का बा की उच्च न्यायालय मुंबई यांचे जे मुख्यालय आहे मुंबईत, तसेच नागपूर आणि औरंगाबाद खंडपीठाच्या आस्थापनेवर शिपाई किंवा हमाल किंवा फराश या 3 पद आहेत, त्यांचे पोस्टिंग त्यांना करायचं आहे. निवड यादी म्हणजे तुमची वेटिंग लिस्ट ही 2 वर्षाची असणार आहे इथून पुढे, लक्षात ठेवा कुठल्याही परीक्षेसाठी. तर तुमची वेटिंग पिरियड आहे 2 वर्ष. तर अर्ज करायचे आहेत, त्याचं वॅकन्सी मॅट्रिक्स त्यांनी दिलेलं आहे बघा. वॅकन्सी मॅट्रिक्समध्ये तुम्ही जर बघितलं साधारणतः मुंबईमध्ये तुम्हाला 547 पदं आहेत आणि वेटिंग लिस्टला ठेवले जातील 137. नागपूर खंडपीठ 110 पदं भरले जातील, वेटिंगला ठेवले जातील 28. आणि औरंगाबाद खंडपीठ 194 पदं भरले जातील आणि वेटिंगला ठेवले जातील 48, जे की थोडक्यात पुढच्या 2 वर्षामध्ये भरले जातील. तुमचं पे मॅट्रिक्स आहे S3, म्हणजेच तुमचं बेसिक जे आहे ते 16,600 बेसिक असणार आहे. त्यावर तुमचे महागाई भत्ता, ट्रॅव्हलिंग भत्ता, HRA, घरभाडे भत्ता होऊन तुम्हाला पगार वाढवला जाईल.
त्याच्यानंतर तुमची जी पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता जी आहे ही फक्त तुम्ही जर 7वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. फक्त 7वी पास असाल तर अर्ज करू शकता. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष. बाकीचे जे प्रवर्ग आहेत त्यांनासुद्धा वयामध्ये सूट आहेच. न्यायालयीन कर्मचारी जर असाल तर त्यांना कोणत्याही प्रकारची वयाची मर्यादा नाही. त्यानंतर अटी आहेत बघा काय काय. तुम्ही भारताचा थोडक्यात किंवा महाराष्ट्राचा डोमेसाईल असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल तर काढून घ्या, सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला फॉर्म एमध्ये दिलेलं आहे, ते तुम्हाला पाहिजे, पण ते तुम्हाला मुलाखतीच्या वेळी सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे जे MPSC UPSC exam असतात त्यामध्ये अपात्र ठरवलं नसतं कामा नये. कुठल्याही प्रकारचा फौजदारी गुन्हा तुमच्या असता कामा नये. तुम्हाला एक पत्नी किंवा पती असावेत, थोडक्यात ती हयात असलेली जी पती किंवा पत्नी संख्या एकापेक्षा जास्त नसावी. लहान कुटुंबाचं तुम्हाला माहीतच आहे असतं ते. त्यानंतर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, तर अर्ज करताना लक्षात ठेवा की तुम्हाला सुरुवातीला ॲप्लिकेशनची जी लिंक आहे ना, ती लिंक अजून ॲक्टिवेट झालेली नाही. तुम्ही जर बघितलं तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲप्लायचा पण बटन या ठिकाणी दिसेल. 15 डिसेंबरपासून तुम्हाला अर्ज करू शकता. ॲप्लायवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला पेमेंट करायचं आहे आणि त्यानंतर अर्ज भरायचे. इन जनरल काय असतं की आपण फॉर्म भरतो, शेवटी पेमेंट असतं, परंतु उच्च न्यायालयाच्या जर भरतीमध्ये तुम्ही जर बघितलं तर सुरुवातीला पेमेंटचा ऑप्शन असतो. तुम्हाला SBI through payment करायचे आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला अर्जाची सुरुवात करायची. तर 1000 रुपये शुल्क आहे सगळ्यांना, तर ते तुम्हाला भरायचे. लिंकवर क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा SBI through तुम्हाला चलन भरायचे किंवा ऑनलाईन पेमेंट करू शकता. ऑनलाईन पेमेंट केलं की तुम्हाला एक रेफरन्स नंबर जनरेट होईल. तो रेफरन्स नंबर जो आहे पेमेंटचा, हा तुम्हाला अर्ज भरताना न चुकता टाकायचा आहे, जो की तुम्हाला सबमिट केल्यानंतर ते व्हेरीफाय करताना ते उपयोगी पडणार आहे. त्यामुळे सुरुवातीला पेमेंट करा, रेफरन्स नंबर नोट डाऊन करून ठेवा, तो तुम्हाला अर्ज भरताना टाकायचा आहे. तुम्हाला अर्ज फक्त ऑनलाईन स्वरूपातच करायचे आहेत. कोणत्याही प्रकारची हार्ड कॉपी पोस्टाने उच्च न्यायालयाला पाठवायची नाही. कॅम्प्युटरवर अर्ज भरला, आपला विषय संपला. अर्ज करण्याची लिंक मी आता सांगितलं की तुम्हाला 15 डिसेंबरपासून तुम्ही 5 जानेवारीपर्यंत अर्ज करू शकता. 15 डिसेंबरला सकाळी 11 वाजता ॲप्लिकेशनची लिंक ओपन होईल आणि 5 जानेवारीला सायंकाळी 5 वाजता बंद होईल. लक्षात घ्या, यामध्ये या तारखांमध्ये किंवा टायमिंगमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. म्हणजे मला सांगायचं काय की 5 जानेवारीची वाट बघू नका. 5 तारखेच्या आत कोणत्याही स्वरूपात तुम्ही जर पात्र असाल, तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर अर्ज करून घ्या. 5 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजता पेमेंट करायचा पर्याय किंवा प्रयत्न करू नका. तर तुम्हाला टाईम सफिशियंट आहे, त्या टाईममध्ये तुम्ही अर्ज करा. त्यानंतर तुम्हाला फोटो सिग्नेचर त्यांनी सांगितले कसं द्यायचं ते.
त्यामुळे आत्ता सांगितलं बघा तुम्हाला की तुम्हाला पेमेंट केल्यानंतर जो SBI collect reference number आहे हा नंबर तुमचा जनरेट होईल. रेफरन्स नंबर तुम्हाला लागणार आहे जो की तुम्हाला अर्जामध्ये नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अर्ज करताना कोणत्याही एकाच कार्यालयाला अर्ज करता येणार आहे. म्हणजे तुम्ही एकतर मुंबईला अर्ज करू शकता, नागपूरला करू शकता किंवा औरंगाबादला करू शकता. एकच कोणत्याही कार्यालयाला तुम्ही अर्ज करता येऊ शकतो. ही अतिशय चांगली गोष्ट आहे, जेणेकरून तुमची स्पर्धा ही ऑटोमॅटिक कमी होईल. आणि तो तुम्हाला पर्याय तुम्ही दिला अर्ज करताना तर तुम्ही बदलू शकत नाही परत. एका वेळी तुम्ही एकच अर्ज करू शकता. त्यानंतर नियुक्तीनंतर तुम्हाला जर बदली करायची असेल या खंडपीठातून त्या खंडपीठाकडे किंवा त्या कार्यालयातून त्या कार्यालयाकडे, तर कमीत कमी तुम्ही 5 वर्ष बदली करू शकत नाही. आफ्टर 5 इयर्स, 5 वर्षानंतर तुम्ही बदलीसाठी अर्ज करू शकता. तुमची बदली मुंबईतून दुसऱ्या कोणत्याही कार्यालयामध्ये होऊ शकते. त्यानंतर अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तो अर्ज आहे हा त्याचा अर्जाचं प्रिंटआउट काढायचा आहे. प्रिंटआउट काढल्यानंतर तो प्रिंटआउट तुमच्याकडे जपून ठेवायचा आहे, जतन करून ठेवायचे आहे, पोस्टाने पाठवायची नाही. फक्त ऑनलाईन अर्ज करायचा, फक्त ते अर्ज केलेला जे प्रिंट काढायची आणि ती प्रिंटआउट तुमच्या फाईलमध्ये ठेवा. ती प्रिंटआउट तुम्हाला मुलाखतीच्या वेळी लागणार आहे. फोटो तुम्ही जो टाकला असेल, अपलोड केला असेल, तो फोटो तिथं कॉपी पेस्ट करून ठेवायचा आहे. फक्त तो अर्ज सांभाळून ठेवा, तो तुम्हाला मुलाखतीच्या वेळी डॉक्युमेंटच्या व्हेरिफिकेशनला लागणार आहे. त्यानंतर सांगितलं की आत्ता सांगितलं की एकच अर्ज करू शकता. तुम्ही जर मल्टिपल अर्ज केले एकापेक्षा जास्त, तर तुम्ही शेवटचा जो अर्ज असणार आहे तुमचा तो या ठिकाणी विचारात घेतला जाईल. म्हणजे शेवटचा तुम्ही अर्ज जो भरला असेल आणि जे शुल्क भरलं असेल ते त्या ठिकाणी विचारात घेतलं जाईल. त्यामुळे एकच अर्ज करा विचार करून. निवड प्रक्रिया तुमची कशी असणार आहे आता, की शिपाई पदासाठी तुम्हाला साधारणतः 50 गुणांचे पेपर असतो, जे थोडक्यात एक्झाम असते. त्यामध्ये लेखी परीक्षा जी आहे ही 30 गुणांची असते. लेखी परीक्षा तुमची जी आहे ही 30 गुणांची असते. MCQ type असेल तुम्हाला थोडक्यात. त्यानंतर त्याला कमीत कमी तुम्हाला 15 गुण पडणं अनिवार्य आहे, तर तुम्ही क्वालिफाय व्हाल. त्यानंतर शारीरिक क्षमता चाचणी किंवा मुलाखत 10-10 गुणांची असणार आहे. म्हणजेच काय की शारीरिक क्षमता म्हणजे तुम्हाला एखादं काम जे सांगितलं ते करावं लागेल. फॉर एक्झाम्पल सफाई असेल किंवा आवरावरी असेल कुठलीही ह्याची खोलीची, आणि मुलाखत इंटरव्ह्यू तुम्हाला 10 गुणांचा असणार आहे. अशी टोटल 50 गुणांचा पेपर असणार आहे, थोडक्यात एक्झाम असणार आहे. आणि तुमची फायनल मेरिट लिस्ट ही सुद्धा 50 गुणांच्या आधारे लावण्यात येणार आहे. त्यासाठी सिलेबस तुम्ही जर बघितला तर इन जनरल सर्व साधारणतः तुमचा सिलेबस सोपा असतो किंवा क्वेश्चन तुमचे सोपे असतील. जनरल टॉपिकवरचे तुमचे क्वेश्चन असतील, चालू घडामोडी, करंट अफेअर्स, स्टॅटिक GK जे आहे, जनरल नॉलेज ते फक्त तयारी करा. मराठी थोडं, इंग्लिश नसेलच, गणित थोडं, म्हणजे एकदम पेपर सोपा असणार आहे. 30 क्वेश्चन आहेत तुम्हाला, त्यामुळे तुम्ही इझीमध्ये तो सोडवू शकाल.
त्याच्यानंतर लेखी परीक्षा तुम्ही क्वालिफाय झाला त्यानंतर तुमचं मुलाखत आणि शारीरिक क्षमता चाचणी जी आहे तुमची ती घेतली जाईल. त्याचं टाईम टेबल आपल्या बॉम्बे हायकोर्टाच्या वेबसाईटवर पब्लिश केलं जाईल. तसेच वेळोवेळी आपण आपल्या Telegram चॅनलसुद्धा तुम्हाला ती अपडेट दिली जाईल. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, थोडक्यात तुमचं इंटरव्ह्यू जो असणार आहे तेव्हा तुम्हाला सर्व डॉक्युमेंट आणायचे आहेत. डॉक्युमेंट मी आत्ता सध्या काही घेत नाही, फक्त बघून ठेवा, जे तुम्हाला शेवटी लागणार आहेत कधी मुलाखतीच्या वेळी. महत्त्वाच्या सूचना काय आहेत बघा की तुम्हाला मराठी वाचता, लिहिता, बोलता आलं पाहिजे, जे की सर्वांना येतं. परीक्षा रद्द करण्याचे किंवा जागा वाढवण्याचे, कमी करण्याचे अधिकार हे त्या मुंबई उच्च न्यायालयाला अधिकार आहेत. त्यानंतर हा एक पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे बघा, जो की साधारणतः आपण बघतो की न्यायालयाच्या जाहिरातीमध्ये असतो, तो म्हणजे शॉर्ट लिस्टिंग क्रायटेरिया. अतिशय महत्त्वाचा क्रायटेरिया. ह्यांनी सांगितलं बघा की तुम्ही जरी ऑनलाईन अर्ज केला, ऑनलाईन जरी फी भरला असेल तर शॉर्ट लिस्टिंग करण्याचे अधिकार हे मुंबई उच्च न्यायालयाचे आस्थापना जे बघा एक्झाम सेक्शन असेल त्यांना राखून ठेवलेले आहेत. त्यामुळे थोडक्यात काय की तुम्ही अर्ज केला तर तुम्ही परीक्षा द्याल असंच काय नाही, शॉर्ट लिस्टिंग यामध्ये असणार आहे. त्यानंतर तुमचं हॉल तिकीटसोबत तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड न्यायचे आहे, फोटो एक्झामच्या वेळेस ते सांगितलेलं आहे. हॉल तिकीट तुमचं वेबसाईटवर पब्लिश केलं जाईल, स्वखर्चाने न्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर आता सांगितलं ॲडमिट कार्डचं निवड आहे बघा, उमेदवाराची निवड हे आता सांगितलं की मी फायनल सिलेक्शन तुमचं लेखी प्लस शारीरिक क्षमता प्लस मुलाखत, थोडक्यात 50 गुण जे आहेत टोटल त्या बेसिसवर तुम्हाला फायनल सिलेक्शन तुमचं केलं जाईल. निवड यादी ही 2 वर्ष असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी 22 नंबरचा मुद्दा आहे बघा की कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, थोडक्यात की कोणावर प्रेशर आणू नका, वशील लावण्याचा पर्यंत भानगड काय करू नका, संपूर्णपणे पारदर्शक तुमची भरती राबवली जाईल. काम तुम्हाला काय असलं बघा की सांगितलं बघा, नियुक्त उमेदवारास माननीय न्यायमूर्ती यांच्या निवासस्थानी तसेच न्यायालयीन इमारतीत सदर पदासाठी आवश्यक असणारी सर्व प्रकारची कामे करावी लागतील. साहजिकच आहे, शिपाईचं पद आहे तुमचं, त्यामुळे तुम्हाला भेटेल ते काम करावं पाहिजे किंवा केलं पाहिजे, त्यात काय लाजाची गोष्ट नाही. त्यानंतर ऑनलाईन अर्ज भरायच्या सूचना आहेत बघा, ह्या पण अतिशय महत्त्वाच्या सूचना आहेत, काळजीपूर्वक तुम्ही वाचा.
तुम्हाला सांगितलं की तुम्हाला सुरुवातीला ॲप्लिकेशन पेमेंट करायचे आणि अर्ज भरायचे. त्यानंतर क्वालिफिकेशन होतं 7वी पास. तुम्हाला 7वीच मार्कलिस्ट असणं या ठिकाणी गरजेचं आहे. हा पॉईंट जो आहे 2 नंबरचा अतिशय महत्त्वाचा आहे बघा. 7वीचं मार्कलिस्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर 7वीचं मार्कलिस्ट तुमच्याकडे नसेल का तर तुम्हाला तिथं फॉर्म भरताना तुम्हाला 7वीचं मार्क गुण टक्केवारी टाकायचे आहे. जर तुमच्याकडे जर 7वीचं एखादं फॉर एक्झाम्पल मार्कलिस्ट साहजिकच आहे की जुनं असणार आहे, ते नसेल तर तुम्ही अर्ज करताना ते टाकायचं की आमच्याकडे 7वीचं गुणपत्रक अवेलेबल नाही आहे आणि बाकीची माहिती तुम्हाला फक्त कंपल्सरी भरावं लागेल. जसं की तुमचं पासिंग इयर असेल, शाळेचं नाव असेल, ते भरावं लागेल. फक्त मार्क तुम्हाला माहीत नसेल तर मार्क माहीत नाहीत असं टाका, गुणपत्रक नाही असं टाका. बाकी सर्व माहिती तुम्हाला भरायचे. सिस्टीम जे आहे कॅम्प्युटर ऑटोमॅटिक तुम्हाला तिथं 50%चा ऑप्शन तिथं घेऊन जाईल. साधारणतः 7वीमध्ये तुम्हाला 50% भेटली आणि जर माहिती असेल तुम्हाला, तुमच्याकडे जर सर्टिफिकेट असेल, गुणपत्रक असेल तर तुम्ही ती मार्क टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला पुढचे 8वी 9वी 10वीचे मार्क तुम्हाला टाकायचे आहेत कंपल्सरी. 7वीचं ज्यांचं मार्कशीट नाही त्यांना 8वी 9वी 10वी कमीत कमी 8वी पास असणं गरजेचंच आहे. फॉर एक्झाम्पल त्यांनी इथं दिलं बघा, जर तुम्ही 7वी पास असाल आणि तुम्हाला पुढच्या कोणती तुम्ही शिकला असाल, फॉर एक्झाम्पल मी 7वी पास आहे, माझ्याकडे सर्टिफिकेट नाही आहे आणि मी 8वी ही पास 7वीपर्यंत शिकलो मी, फक्त माझ्याकडे गुणपत्रक नाही आहे, तर मी अर्ज करू शकतो का? तर नाही. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे 7वीचं मार्क्स असणं गरजेचं आहे कंपल्सरी. किंवा जर मार्क लिस्ट अवेलेबल नसेल तर तुम्ही पुढचा वर्ग म्हणजे 8वी तरी शिकला असणं पाहिजे. हे महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. त्याशिवाय तुम्हाला अर्ज स्वीकृत करता येणार नाही. तुमचं कॅम्प्युटर अर्ज ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट करणार नाही. त्यानंतर अर्ज करताना काळजीपूर्वक करा. तुमच्या डॉक्युमेंटवर जे नाव असतील, खास करून महिलांसाठी तुमचं गॅझेट, मॅरेज सर्टिफिकेट जे असतं त्या नावाप्रमाणे जे एज्युकेशन डॉक्युमेंट आहेत त्यानुसार अर्ज करा. त्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन तुम्ही गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट दाखवू शकता. ईमेल ID आणि मोबाईल नंबर तुमचाच टाका, मित्राचा कुठला बहिणीचा देऊ नका, कारण त्यावर तुम्हाला कदाचित अपडेट्स येतील. त्यामुळे मोबाईल नंबर आणि ईमेल ID अर्ज करताना तुमचा स्वतःचाच टाका. जर मेल ID तुमचा नसेल तर नवीन काढा, पण तुमचा स्वतःचा असावा. डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले 7वी माहिती भरायची कशी, पहिल्यांदा 7वीची माहिती भरायची, नंतर 10वीची, नंतर 12वीची, या पद्धतीने तुम्हाला माहिती शैक्षणिक पात्रतेची भरायची आहे. जर तुमची 8वी झाली असेल तर 7वीनंतर 8वी पास करायचं, 10वी झाली असेल 7वी 8वी 10वी जे काय असेल त्याप्रमाणे तुम्हाला भरायचे. त्यानंतर सांगितले की तुम्हाला जर काही शाळांना किंवा विद्यापीठांना ग्रेड सिस्टम असते, टक्केवारी सिस्टम नसते, तर तुम्हाला टक्केवारीचं गुणपत्रक त्या शाळेतून विद्यापीठातून घेणं अनिवार्य आहे. त्याशिवाय तुम्ही अर्ज करू शकत नाही. ग्रेड सिस्टम चालणार नाही सांगितलं आहे. तुम्हाला टक्केवारीचंच गुणपत्रक मिळावं लागेल, ते तुम्हाला व्हेरिफिकेशनच्या वेळी दाखवावं लागेल.
त्यानंतर तुम्हाला त्याने सांगितलं की विशेष अर्हता त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करताना विचारलं जाईल, तुमच्याकडे एक्स्ट्रा स्किल काय आहे का. फॉर एक्झाम्पल जसं की तुम्हाला प्लंबिंगचं काम जमतं एखाद्याला, एखाद्याला इलेक्ट्रिकचं काम जमतं, एखाद्याला कुकिंग स्वयंपाकच जमतो चांगला, एखाद्याला ऑफिस वर्क मॅनेजमेंट चांगलं जमतं, एखाद्याला ड्रायव्हिंग स्किल आहे किंवा कॅम्प्युटर चांगला चालवा जमतो. हे जे काय स्किल असतील हे तुम्हाला फॉर्म भरताना टाकायचे. याचा फायदा असाच की तुम्हाला त्या पद्धतीचं ते नंतर सिलेक्शन झाल्यानंतर वर्क अलोकेशन केलं जाईल. त्याच्यानंतर फॉर्म भरल्यानंतर आठवणीने फक्त तुमच्या फॉर्मची प्रिंट काढून ठेवा. हा आहे फॉर्म नंबर ए, चारित्र्य सर्टिफिकेट प्रमाणपत्र, जे की तुम्हाला कधी लागणार आहे व्हेरिफिकेशनच्या नंतर दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेलं असणं गरजेचं आहे, जे की जाहिरातीच्या नंतरच म्हणजे थोडक्यात 15 डिसेंबरच्या नंतरचं तारीख तिथं आलेली पाहिजे. दोन व्यक्तींचे तुम्हाला या ठिकाणी आणावं लागेल at the time of document verification किंवा मुलाखतीच्या वेळी. तर ही संपूर्ण जाहिरात बघा, जास्त काय जाहिरात अवघड नाही. ॲप्लिकेशनची लिंक जी आहे वेबसाईटला साधारणतः 15 डिसेंबरला सकाळी 11 वाजता तुम्ही अर्ज करू शकता. पासून 5 जानेवारी 2026 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. शेवटचा अर्ज दिनांक वाढेल का, तर वाढणार नाही. 5 तारखेच्या आत तुम्हाला अर्ज भरायचे हे लक्ष काळजीपूर्वक ठेवा. डॉक्युमेंट सगळे क्लिअर करा, डॉमिसाईल असेल, 7वीचं मार्कशीट असेल, संपूर्ण डॉक्युमेंट एकत्र करा आणि मग अर्ज करायला सुरुवात करा. अर्ज भरताना काय अडचण आली किंवा आत्ता तरी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय कोणता कन्सेप्ट कळाला नाही, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला त्याचा 100% पॉझिटिव्ह रिप्लाय देईन. तसेच तुम्ही जर आपलं ॲप डाउनलोड केलं नसेल तर ॲप डाउनलोड करून घ्या. UpMate 247 नावाचं आपलं ॲप आहे, त्यावर तुम्हाला याच्या मागील प्रश्नपत्रिका तसेच टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल आगामी काळात केल्या जातील. तर ही होती जाहिरात मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत. धन्यवाद.